केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. माशांसाठी गुणवत्तापूर्ण मत्स्य खाद्य मिळणं आवश्यक आहे आणि त्याची निर्मिती सुयोग्य पद्धतीनं होणंही गरजेचं आहे. सहा पूर्णांक नऊ ब मध्यम आकाराचा मत्स्य खाद्य निर्मिती कारखाना sushmita adhikari यांना दोन हजार तेवीसमध्ये मंजूर करण्यात आला. मंजूर अनुदान साठ लाख रुपये. पाहूया त्यांनी या योजनेचा कसा लाभ घेतलाय ते.
नमस्कार, मी sushmita जयंत अधिकारी, गाव मसाळा, तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथे राहते. मला प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचा मला लाभ मिळाला आहे. यामध्ये मध्यम आकाराचे मत्स्य खाद्य निर्माण कारखाना प्रतिदिन आठ टन या योजनेचा मला लाभ मिळाला आहे. शासनाकडून प्रथम ॲड आली होती, तेव्हा आम्ही फॉर्म भरला होता. त्याच्यामध्ये मग आम्हाला शासनाकडून खूप गायडन्स मिळाला. त्यानंतर आम्ही हा फॉर्म भरल्यानंतर आम्हाला त्याच्यामधून सबसिडी मिळाली, ज्याच्यामध्ये महिला प्रवर्गातून मी हा फॉर्म भरला होता. त्याच्यामध्ये साठ पर्सेंट सबसिडी, जसे की साठ लाख रुपये मला मिळाले होते. या प्रकल्पातून मला रोजगाराची संधी मिळाली. तसेच माझ्या आसपासच्या गावा गावातल्या दहा ते बारा लोकांना मी रोजगार प्रदान केले. मी फिशरी डिपार्टमेंट, महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते.
हमारे अभी मसाला गांव में हम लोगों ने यहाँ पे छोटी सी कारखाना स्टार्ट की है, मीडियम स्केल फीड मिल। ये P M M S Y के अंतर्गत आता है और इसके थ्रू यहाँ पे कुछ लेबर लोग यहाँ पे रोजगार मिल रहा है लोगों को। और हम लोगों ने इसके लिए P M M S Y या फिर अपना जो fishery department government of Maharashtra, इनके थ्रू हमने कांटेक्ट किए थे। इस एरिया में ये तीन हज़ार साढ़े तीन हज़ार स्क्वायर फीट का पूरा टोटल बांधकाम हमने किए और ये सारे मशीनरी हमने लाए, जिसमें आठ टन कैपेसिटी के मशीन से सारे जो फिश फीड बनाते और यहाँ पे लोकल जो कस्टमर है, अपने लोकल जो फार्मर है, उनको हम लोग ये सप्लाई करते हैं। तो ये रेगुलर लास्ट एक डेढ़ महीना हो गया अपना ये पूरा सुचारू रूप से चालू हो गया। अब रेगुलर हम लोग इसके ऊपर वर्क कर रहे हैं।
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे नवीन आधुनिक तंत्राचा वापर होऊन मत्स्य व्यवसायाला बळकटी प्राप्त होत आहे.